मी त्याच्याबद्दल माहिती घेतोय परंतु जे काही कार्यकर्ते बरोबर होते त्यांनी तिथं घेऊन गेले आणि त्या घरात ती व्यक्ती होती परंतु हे असं अजिबात घडता नये मी माझ्या राजकीय जीवनामध्ये काम करत असताना असंच माझ्याकडनं एका क अजम पानसरेकडनंच घडलेलं होतं अजम पानसरे माझा अध्यक्ष होता तिथला पिंपी चिंचवडचा आणि त्याने एक इथं कार्यक्रम घेतला आणि असाच गुंड प्रवृत्तीच्या माणसाला मला काय माहिती नव्हतं की बाबा कोण कोण आहे ते काड़ा ला, काड़ा ला मी आपल्याला त्याला पक्षप्रवेश दिला पण कळायला कळायला संध्याकाळी त्याला पक्षातनं आपण लगेचच काढून टाकलं ही घटना माझ्या बाबतीत घडली होती तेव्हा नंतर मी माझ्याबरोबर बऱ्याचदा पोलीस असतात कारण अनेकदा प्रशासनामध्ये मला काम करण्याची संधी मिळाली त्यावेळेस मी डिपार्टमेंटला कटाक्षाने सांगत असतो की बाबा असे प्रवृत्तीचे लोक कुठं आमच्या आजूबाजूला असतील तर त्यांना आमच्याजवळ येऊन देऊ नका कुणी आरा आरा हो था। था तो तो पने कारण बऱ्याचदा गर्दीमध्ये कोणी पण आता माझ्या आर स्वर्गीय आर आर पाटलांच्या बाबतीत पण मुंबईमध्ये घडलं होतं ह्या घटना घडतात परंतु इथं तो फडणवीस अनेकांच्या बाबतीमध्ये घडलेलं होतं पण ते कुठलाही राजकीय व्यक्ती हे आपल्या बाबतीत घडावं ह्या मताचे नसतातच आणि प्रत्येकाला आता इथं आपण सगळी एवढी आहेत त्याच्यामध्ये कोण कुठं कसल्या प्रवृत्तीचं आहे तर कुणीच खात्री देऊ शकत नाही त्यातल्या त्यात डिपार्टमेंटला थोडी बहुत तरी माहिती असते की ही प्रव हा अशा प्रवृत्तीचा आहे तो तशा प्रवृत्तीचा आहे चिरंजीवांना सांगितलं काही चर्चा झाली नाही माझे मी रात्री उशिरा आलो आणि सकाळी इकडे झेंडावंदांना आलो भेट झाल्यावर सांगण्या ईडीच्या कार्यालयामध्ये दोन दिवस बोलवलं गेलं